त्यांना सुद्धा आमची हात जोडून विनंती आहे की तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा. तुम्ही ज्या ठिकाणी आस्थापनेमध्ये काम करायला असणाऱ्या लोकांना तुम्ही वय संपला असताना सुद्धा त्यांना पुनर् त्या ठिकाणी रिजॉईनिंग करून घेता आणि आमच्यासारख्या तरुणांना तुम्ही बेरोजगार करता. हा कुठला न्याय आहे? हे कुठलं प्रशासन आहे? हे कुठलं शासन आहे? या ठिकाणी तुम्ही आमच्यावर तरुणावर अन्याय करू नका, कारण तरुण हे देशाचा कणा असतो आणि देशाची सत्ता आणूही शकतो आणि सत्ता पालटूही शकतो. त्यामुळे या येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमचं वेतन मिळालं पाहिजे आणि आमचे जो काही कालावधी आहे तो कालावधी वाढला पाहिजे. यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर सुद्धा आंदोलन केलं आणि आम्ही सांगलीला सुद्धा आंदोलन केलं, नागपूरला सुद्धा आंदोलन केलं, परंतु मुख्यमंत्री यांना जाग येत नाही. इथून पुढं आमचं आंदोलन हे वेगळ्या दिशेनं असेल. त्यामुळे सरकारनं मायबापाला आमची विनंती आहे की आमच्या या तरुण वर्गाचा तुम्ही विचार करावा. तरुणांच्या हाताला रोजगार तुम्ही नाही तर कोण देणार? आम्ही काय तुम्हाला रोजगार मागला नव्हता, परंतु तुम्ही स्वतःहून आम्हाला प्रशिक्षण देतो म्हणलात आणि त्या ठिकाणी कायमस्वरूपी करतो म्हणलात. मग आता दिलेला शब्द का पाळत नाही तुम्ही? तुम्ही काय फक्त सत्ता मिळवण्यापुरतंच आम्हाला आश्वासन देणार का? आणि तुम्ही सत्तेत आल्यानंतर आमचं काय, जनतेचं काय? आमच्या मताचं तुम्ही मत आमचं घेतलं, आमच्या बहुमूल्य मतावर तुम्ही निवडून आलात आणि सत्तेत बसलात, खुर्चीवर बसलात. त्या खुर्चीवर बसून तुम्ही आता आम्हाला विसरून चालणार नाही आणि हाच तरुण वर्ग तुम्हाला खुर्चीवर बसवतो आणि हाच तरुण वर्ग तुम्हाला खुर्चीवरून खाली उतरू शकतो. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी आमच्या तरुणांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जी योजना आहे ती योजना तुम्ही या ठिकाणी पुढे चालवली पाहिजे. इथून पुढे या योजनेमध्ये जे काही आम्ही प्रशिक्षणार्थी कार्यमुक्त होत आहोत त्यांना कार्यमुक्त न करता आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी रोजगार दिला पाहिजे आणि आम्हाला त्या ठिकाणी कायमस्वरूपी केलं पाहिजे, असे आमच्या मागण्या आहेत. आम्ही काय मागतोय? तुटपुंज सरकारला आम्हाला मानधन देतोय, आम्ही त्या ठिकाणी काम करतोय, आम्हाला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे आणि आम्हाला आमच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. तुम्ही एका वयोवृद्ध झालेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी कामावर घेता आणि तरुणांना अशा प्रकारचं सोडून देता. तरुण कोणत्या दिशेला जाईल याची तुम्ही जाणीव ठेवली पाहिजे. मुख्यमंत्री म्हणजे या महाराष्ट्राचा मुख्य असतो आणि तुम्ही तरुणांना रोजगार दिला पाहिजे, हीच आमची तरुणांची अपेक्षा आहे. आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या वतीनं मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की तुम्ही आमच्या मागण्या मान्य कराव्या, नाहीतर तरुण या ठिकाणी वेगळं तुम्हाला पाऊल उचलतील आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दारुण पराभव पत्करावा लागेल. या ठिकाणी हे तुम्हाला आश्वासित करतो मी.
कारण या ठिकाणी सरकार मायबाप जनतेसाठी असते. सरकार जनतेसाठी असते, जनता सरकारसाठी असते. सरकार जनतेचं मत घेत आहे आणि सरकार निवडून येत आहे. आल्यानंतर त्याच सरकारनं त्याच जनतेसाठी कामं करायची असतात. नुसते आश्वासनं, कोरडे आश्वासनं देऊन जनतेला दिशाभूल करून चालणार नाही. तर या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि तो कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे, अशा या ठिकाणी आमच्या संपूर्ण तरुणांच्या अपेक्षा आहेत. आणि का ठेवणार आम्ही अपेक्षा सरकारकडून? आम्ही सरकारकडून अपेक्षा नाही तर ठेवणार कोणाकडून अपेक्षा? आमच्या हाताला तुम्ही रोजगार दिलाय, मग दिलेला रोजगार का काढून घेता आता? हा रोजगार कायमस्वरूपी टिकला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला जसं 5 वर्ष सत्ता मिळाली, ती सत्ता तुम्हाला कायमस्वरूपी राहावी वाटते. सत्ता तुम्हाला सत्तेच्या खुर्चीवरून खाली उतरा वाटत नाही. तसंच आम्हाला सुद्धा एका या ठिकाणी रोजगार दिलाय, तो रोजगार आम्ही कायमस्वरूपी मिळवल्याशिवाय सोडणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आणि सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यावं, तरुण पिढीकडे लक्ष द्यावं आणि कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी आमचा मार्गी लावावा. एवढेच बोलून मी माझे थांबतो. जय हिंद, जय भारत.
महेश सर, मगाचं तुमचं रेकॉर्ड नाही झालं. आणखीन एक धडाडीचे प्रशिक्षणार्थी. पहा, तुमची इच्छा असेल तर, नाही तर राहू द्या.
इकडून पलीकडून.
पलीकडून जा, पलीकडून जा. काय झालं? पलीकडून जा, पलीकडून. ऐका दादा, पलीकडून जा.
तुमच्या भोकरचे सर बोलायला थांबावं लागतं. बोला.